मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, लोक प्रायव्हेट शाळेकडे गेले म्हणजे लोकांना पैसे उधळायचे हौस होती असं नाही आहे. ते गेले कारण त्यांना वाटायला लागलं की सरकारी शाळा कॅपेबल नाही आहे. आता हा विचार कुठून आला? सरकार कुठे चुकलं? शिक्षक आहेत पण त्यांना मोटिवेशनच नाही आहे, शाळा आहेत पण फॅसिलिटीज नाही आहेत. जग पुढे निघून गेलं, कम्प्युटर स्किल, इंग्लिश आणि एक्सपोजर, आणि सरकारी शाळा तिथंच थांबली. मग पालक करणार काय? त्याला सरकारचा सिलेबस नको असतो, त्याला मुलाचं फ्युचर सिक्युअर करायचं असतं. आणि म्हणून लोक म्हणतात प्रायव्हेटमध्ये टाकूया, पैसे जास्त जातील पण चालेल, EMI वाढेल पण चालेल. ह्या भीतीतून घेतलेला डिसिजन म्हणजे प्रायव्हेट शाळेमध्ये टाकणं. पण इथेच सरकार पुन्हा चुकतं. लोक प्रायव्हेटकडे गेले म्हणून सरकार म्हणतं आमच्याकडे मुलंच नाही आहेत. पण मुलं का गेली याचा विचार कोणीच करत नाही. जोपर्यंत सरकारी शाळा अशी होत नाही की जिथे लोकांना वाटेल हो इथंही माझं मूल पुढे जाऊ शकतं, तोपर्यंत प्रायव्हेटकडे जात राहणार आहेत. कारण की मित्रांनो, बाकी फालतू गोष्टींचं मार्केटिंग एवढं करतात, नरेटिव्ह सेट करतात, इलेक्शन आलं की एवढा मोठा पैसा ओततात, पण त्यांना सरकारी शाळा मार्केटिंग करायचं नाही आहे, त्यांना सरकारी शाळा अजून त्याला अपग्रेड करायचंच नाही आहे. अरे त्यामुळे ना हे सगळं चाललेलं आहे आणि हा सगळ्यात मोठा स्कॅम आहे. तुम्हाला समजण्याच्या आधी त्यांना माहिती आहे की लोकांना आहे ना गृहीत धरलेलं आहे, बाकी काही नाही आहे.